नमस्कार मी दिशा काटकर माझे आई वडील केनवोसा सोसायटी इराणदानी स्टेट मध्ये राहतात आणि त्यांच्याकडे एक दहा वर्षाचा बीगल कुत्रा आहे ज्याला आम्ही अडॉप्ट केलंय त्याला चार पाच दिवस आधी हार्ट अटॅक आला तो ऑलरेडी त्याची तब्येत बरी नाहीये तो म्हाताराच आहे डॉक्टर्सनी पण सांगितलं की त्याचं कधीही काही होऊ शकतं दिवसातून एकदाच तो खाली वॉक करायला येतो तर या सोसायटीचे सेक्रेटरी सलील सर आहेत आणि शंकर सर जे कमिटी मेंबर आहेत ते सलील सर माझ्या बहिणीला आईला धमकी देतात म्हणतात की कुत्र्याला लिफ्ट मधून खाली नाही आणायचं कारण तुमच्या कुत्र्याचा वास येतो सगळ्यात कुत्र्यांचा थोडा थोडा वास येतो त्यात आमच्या कुत्र्याचा काही एवढा वास नाही येत नॉर्मल जो वास येतो तो येतो ये तरी लिफ्टनी त्याला खाली आणण्याची परवानगी नाही देते तो म्हातारा कुत्रा आहे आम्ही त्यांच्या मनासाठी त्यांच्यासाठी रूम फ्रेशनर पण घेऊन कॅरी करतो की ठीक आहे चला तुम्ही बोलता आम्ही रूम फ्रेश करतो रूम फ्रेशनर मारतो लिफ्ट नॉर्मल तशी परत करतो ज्याला काही झालंही नसतं तरी पण ते माझ्या आईला माझ्या बहिणीला त्रास देतात आणि आज माझ्या माझी बहीण ब्रुनोला घेऊन चालत होती या सोसायटीमध्ये तर ते म्हणाले तुम्ही जर परत लिफ्ट मधून बी विंग लिफ्ट मधून खाली आणलं तर तुमचं अग्रीमेंट सोसायटी कॅन्सल करेल कारण आम्ही इथे टेंडेंट आहोत कोणी हक्क दिला अग्रीमेंट कॅन्सल करायचा ब्रुनोला किंवा त्या घरातला रेंट हे लोक भरतात का आज मी माझ्या भ्रुणासाठी नाही बोलत आहे किंवा हे स्टेप घेते मी सगळ्या प्राण्यांसाठी घेते कोणाचाही मुख्या जनावरांच्या आयुष्यावर हक्क नसतो आम्ही त्याला सांभाळतोय त्याचे थोडे दिवस राहिले त्याला कम्फर्टेबल ठेवतोय आम्हाला त्याच्या आजूबाजू त्रास नकोय एवढंच माझं म्हणणं आहे आणि प्लीज अंडरस्टँड करा तर हे तुमचं लहान बाळ असतं तर मे बी त्यांना कळायला असतं पण आय थिंक अशा लोकांना ना सक्क्यांचं पण पडलं नसतं दिस इज रॉंग हे लॉ मध्ये कोणी लिहिलं नाहीये की डॉग्सला खाली वर लिफ्टनी नाही आणू शकत दृण uh, खाली चालतो शू करतो ते पण आम्ही साफ करतो काय आहे म्हणजे इज नो ऑफ त्यांना मी आता जस्ट कॉल केला मी त्यांना खाली बोलवलंय की मी माझ्या माझ्यासोबत मी लॉयर सुद्धा आणलाय पण तरीही ते खाली येत नाहीयेत माझा फोन कट करत आणि मला तोंडावर बोलले की करा तुम्हाला काय करायचंय ते मग मी आता ही बाईट देते मला जे करायचंय ते मी करते आणि मी की असं जे जे जगताय नॉर्मली त्यांना जगून देऊ द्या माझ्या घरी येतो का आम्ही काही करायला मग कशाला दुसऱ्यांच्या लाईफ मध्ये माझं म्हणणं काय आहे की ते आमच्या घराचा रेंट भरतायत का नाही ना ना आमचा डॉग कोणाला चावतोय घाली घाण करतोय लिफ्ट मध्ये घाण करतोय काहीच नाही ही बेसिक राईट्स आहे प्रत्येक फॅमिली ती बेसिक राईट आहे बोलता टेनन्स आहे टेन्स सा सारखे राह आम्ही इंडियाचे महाराष्ट्राचे सिटीजन्स आहोत आम्ही त्याच्यासारखं राहतोय म्हणून मी हा स्टँड माझ्या डॉग साठी आणि माझ्या फॅमिलीसाठी घेते